मी प्राध्यापक धरणे सर, लातूर येथूनच आहे. दोन महिन्यापासून आरोग्य फॅमिली जॉईन केलेली आहे. माझं दोन किलो वजन कमी झालेलं आहे. अगोदर सदुसष्ट होतं, आता पाच.
यस, खूप खूप अभिनंदन सर. यस, नाव सांगायचं आहे, बाय करून काय करता?
माझं नाव मयुरी साबळे, बाय बॅकग्राऊंड मी एक स्टुडंट आहे आणि आरोग्य फॅमिली जॉईन केल्यापासून माझं सात ते आठ के जी वजन कमी झाले. भयंकर ॲसिडिटीतून बाहेर आली आहे. पी सी ओ डीचे चॅलेंज सुद्धा कमी झाले. बॅक पेन खूप जास्त कमी झाले, कारण का बॅक पेनचा खूप जास्त त्रास होता मला. आणि सगळ्यात मेन रिझल्ट म्हणजे आज जीन्स टॉपमध्ये उभी आहे.
पाहू शकता, तुझं वय किती?
माझं वय अठरा प्लस आहे.
यस, अठरा प्लस आहे आणि चॅलेंजेस एक भली मोठी लिस्ट आहे. यस, आज कसं वाटतं?
आज खूप हॅपी वाटतंय, कारण का माझ्यासारख्या महिला खूप मोठ्या आहेत. तर पीसीओडी काय असतं हे एक महिला समजू शकते आणि त्याच्यात किती त्रास होतो हे पण एक महिला समजू शकते. चेहरा खूप सारा डॅमेज झालेला होता, पिंपल्स, डाग धब्बे खूप सारे होते. त्याच्यामुळं काही काही मैत्रिणी सुद्धा जवळ येत नव्हती, कोणी जेवणात सुद्धा बसून देत नव्हतं की नको, ती खूप कसतरी दिसते. तेव्हा काय वाटतं ना की ते एका मुलीलाच विचारा जिला जी हे सगळं फेस करते. आणि आता मी जेव्हा कॉलेजला जाते की मी कोणत्याही ग्रुपमध्ये जाऊन उभा राहू की सगळे माझ्याशी हसून खेळून बोलत आहेत, सगळे रिस्पेक्ट घेत आहेत, ते खूप छान वाटते. कारण की जेव्हा माझे पिंपल्स होते, जेव्हा माझं वजन होतं, तेव्हा मला हे सगळं नव्हतं भेटत.
पाहू शकता, एक मुलगी कॉलेजमध्ये असताना जवळ यायला त्या ठिकाणी घाबरत होते, तेच आज त्या ठिकाणी कॉन्फिडेंटली सांगत आहे. यस, खूप छान असा बदल झालेला आहे आणि अनेकासाठी प्रेरणादायी असा रिझल्ट.